आज ऐश्वर्या कट्टाला पत्रकारितेतील विविधांगी अनुभव व आव्हाने याबाबत पत्रकार संपादकांनी मनमोकळेपणानं चर्चेतून अनुभव मांडले पत्रकार दिनाच्या निमित्तानं पत्रकार संपादकांना कट्ट्यावर आमंत्रित करण्यात आलं होतं कट्ट्याचे मानकरी होते दैनिक प्रभाचे कार्यकारी संपादक अविनाश भट दैनिक सकाळचे माजी संपादक रमेश बोईभोळे दैनिक सामनाचे ज्येष्ठ पत्रकार विठ्ठल जाधव दैनिक पुढारीचे उपनगर विभागाचे प्रमुख विकास कोठवळ ज्येष्ठ पत्रकार संजय कडू आणि पुणे वृत्तपत्र विक्रेता संघाचे अध्यक्ष विजय पारगे। या सर्व मान्यवरांचं औक्षण व स्वागत करून शाल शिंदेशाही पगडी सन्मानपत्र पुस्तके आणि पुंडलिक वर्दे हरिविठ्ठलचा जयघोष करत विठोबा रुक्माईची मूर्ती भेट देण्यात आली डईफोडे यांनी आजच्या पत्रकारितेपुढे विश्वासार्हता टिकवण्याचं आवाहन व पत्रकारितेमधील स्थित्यंतरांबद्दल सांगितले अविनाश भट यांनी प्रिंट मीडिया अस्तित्व टिकवण्याबरोबरच चांगले पत्रकार घडवण्याचं चा काम करत असल्याचं सांगितलं विठ्ठल जाधव यांनी पत्रकारितेतील वाटचाल व वा अनुभवाबद्दल सांगितलं विकास कोठवाळ यांनी स्थानिक को बातम्यांचे महत्व सांगितले संपादकांसोबत विक्रेत्यांचाही सन्मान केल्याबद्दल वृत्तपत्र विक्रेते संघाचे अध्यक्ष विजय पारगे यांनी कृतज्ञता आणि आनंद व्यक्त केला याप्रसंगी ऐश्वर्या कट्ट्याचा अप्पासाहेब रेणुसे व मित्रपरिवार उपस्थित होता ऐश्वर्या कट्ट्यावर मला बरोबरीचं नाग आमंत्रित केलं आपल्या सरकारने स्वतः लक्ष केलं आणि फार छान वाटलं गेले चार साडेचार वर्षापासून त्यांचा हा उपक्रम आहे विविध या मान्यवरांना ते बोलवतात इथे आणि खेळमेळच्या वातावरणात गप्पा आणि एकदम सकारात्मक असं त्यांनी ट्रेंड इथे सेट केला आहे आणि विविध क्षेत्रातील लोकांना आपल्याला इथे भेटता येतं त्यांच्याशी संवाद साधता येतो आणि तसून आपला संपर्क वाढतो काही नवीन गोष्टी समजतात तर हे फार नाही आहे त्यांना पुढील उपक्रमासाठी शुभेच्छा धन्यवाद कट्टा संस्कृती आता पुण्याची ओळख बनलेली आहे अशावेळी ऐश्वर्या कट्टा, एक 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 कट्टा हा एक चांगलं व्यासपीठ निर्माण झालं आहे आज इथे येऊन आम्हाला एक आनंद झालाच झाला अनेक बाबींवर व्यक्त होता अनेकांच्या विचारांचे देवाणघेवाण घेवा म्हणजे त्याची एक शिदोरी आमच्याकडे तयार झाली आणि हा जो कट्टा आहे हा निश्चितच आगामी काळामध्ये चांगला वैभव निर्माण करेल त्याचा एक लावलो वाढेल याची मला खात्री वाटते आणि या खात्रीवर निमंत्रित केल्याबद्दल सहकारी ऐश्वर्या कट्ट्याविषयी बरच आमचे सहकारी पद्मावती विभागाचे विक्रेते बंधू यांच्याकडून ऐकलं होतं की ऐश्वर्या कट्टा हा वैचारिक देवाण घेण्यासाठी देवाणघेवाण घेण्यासाठी विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या लोकांचा सत्कार करण्यासाठी प्रसिद्ध आहे तर नक्की आमच्या मनामध्ये पण हे होतं की काय हा नक्की प्रकार असेल पण आज इथं आल्यानंतर ना त्यांचे विचार धारणा आणि ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांनी प्रावीण्य मिळाले त्यांनी आणखी पुढे कसं आणखी पुढे कसं जाईल याच केलेली मांडी खूप सुंदर आणि हा सत्कार खरंच प्रेरणादायी आहे भविष्यात असेच होतक जे काम करतात त्यांना सत्कार केल्यानंतर ना ते नक्कीच आपल्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवतील असे पुणे वृत्तपत्र विक्रेत्या संघाच्या अध्यक्ष मला असे आणि विशेषतः विशेष जन्मदिवस म्हणून दिन साजरा केला जातो आणि त्या निमित्ताने या वृत्तपत्र क्षेत्रामध्ये जे कार्यरत असतात त्यांचा या ठिकाणी बोलून सन्मान केला यामध्ये आपल्या विविध माध्यमाचे पत्रकार होते तसेच आपल्या पुणे वृत्तपत्र विक्रेता संघाचे अध्यक्ष जे नुकतेच यावर्षी बिनविरोध पद्धतीने या ठिकाणी त्यांच्या अध्यक्षपदी निवड झाली आणि सलग तिसरी टर्म आहे म्हणजे पाच वर्षे जे एक टर्म असे तिसरे टर्म आहे ते आपल्या पुनिवृत्तपत्र संघटनेचे या ठिकाणी अध्यक्ष म्हणून निवड झाले त्याबरोबर अरुण निवंगने जे पुनिवृत्तपत्र विक्रेता संघाचे कागदपत्राचे जे डॉक्युमेंटेशन असतं त्यांचं काम बघतात त्या सर्वांचं या ठिकाणी आप्पासाहेब रेणूसाहे ऐश्वर्या मित्र परिवाराच्या वतीने सत्कार केला सन्मान केला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो